ऑफिस मधून आहे तर माझे आयकार्ड आहे तुम्ही बघा आयकार्ड कशाच आहे बिलकुल ताई सकाळी धरमपाल मेश्राम इथे आले मी आतमध्ये होती मला माहिती मी आतमध्ये असताना त्यांनी मला तिथे टॉर्चर केलं त्यांनी बाहेर काढलं मी एक घंटा बाहेर राहिली घरी जाऊन ड्रेस चेंज करून मला मॅडमनी फोन केला की तुम्ही वापस भेवले ते ड्युटीवर या मी वापस ड्युटीवर आली आपलं कामे व्यवस्थित करून आली तिथे बसली ऊन आली म्हणून इथे काही योजना आमच्या काही म्हणजे इथं सोय केली नाही त्यामुळे आम्ही ऊनच्या बचावसाठी इथे येऊन बसलो बरोबर आता आमदार कृष्ण खोपडे इथे येऊन गेले त्यांनी मला इथे येऊन टॉर्चर केलं की तू काँग्रेसचं काम करतो दाखव मी को, तू कुठे काँग्रेसचं काम करत आहे बरोबर बिलकुल तूच माझ्या बाहेर आहे मी बिओला आहे इथे कुठं काँग्रेसचं काम होऊन आलं मी ते मला इथे करत आहे व्हिडिओ मी म्हटलं त्यांना व्हिडिओ दाखवा मग तुमच्या काय नाही याने कोणत्या भाषेमध्ये बोलले ते मला की खूप म्हणजे घानेडा भाषेमध्ये बोलून आले तसं त्यांना बोलता येत नाही मग त्याच्यानंतर आतमध्ये गेले यांना कोणी अंधिकार दिलाय तुम्हाला मशीन पर्यंत जाण्याचा काँग्रेस काँग्रेसवाली तर येऊन नाही राहिले तर वाले काम करत घोसले नगरसेवक पुन्हा टोंडाले बांधून येऊन राहिले बीजेपीचे कार्यकर्ते टोंडाले बांधून जाऊन राहिले पाठवता येईल मी इथे हे कोणतं काम आहे यांचे हे असे चिठ्ठे पाठवण्याच्या तुम्ही सर त्या बोल आमच्या घेऊन आल्या नंबरच इथे मी हे काढून त्यांना अंदर पाठवत आहे मी माझं काम पूर्ण करत आहे ते मला इथे येऊन टॉर्चर येत सकाळपासून ते मला टॉर्चर करत आहे इथे बाहेर निघ कशासाठी बाहेर निघू मी तुम्ही त्यांना का म्हणते हा कलेक्टर ऑफिस चा आहे का म्हणते हा कशाचा आयकार्ड आहे मी म्हटलं झालं तुम्ही शिकले का नाही आहे तुम्ही हे दिसून नाही आल तुम्हाला आशा वर्कर आहे मी कलेक्टर ऑफिस आयकड आहे हे दिसून नाही आल का तुम्हाला हे <laughs> बीजेपीचे कार्यकर्ता तोंडाले बांधून अंदर जाऊन आले कशासाठी म्हणजे यांना एवढा यांची सत्ता एवढा अधिकार दिलाय का अंदर जाऊन तुम्ही हे करायचा आता इथे चक्र नावाची नगरसेवा इकडून जाऊन आली कोणती घर यांना अंदर जायची दुसरी कोणी कार्यकर्ता नाही होऊन आली हेच खाऊन दिसून आले इथे मी अजून आतमध्ये नाही गेली मी इथेच बसले हे का बरं आतमध्ये जाऊन आले बढिया बडिया बढिया ज्या प्रकारे काही त्यांचं म्हणणं आहे काही ज्या प्रकारे ताई काहीकडनं म्हणजे म्हणता येईल की उमेदवार जर यांचं काही गोष्टीला उघड करत असेल तर गोष्ट वेगळी आहे पण स्वतः डिपार्टमेंटचे लोक सांगत आहे की हे सर्व नियम आणि कायद्याच्या विरोधामध्ये जाऊन सर्व गोष्टी केल्या जात आहेत मला नाही पटलं तुमच्या पाठीत मी बाहेर झाली ठीक आहे मला तुमचे नाही जे न्याय आहे तुमचे नाही पडले मला कारण मला मी सत्यवादी आहे मला हे तुमचे जे गैरकानूनी काम आहे ते मला पटत नाही म्हणून मी बाहेर निघली म्हणून का तुम्ही मला टॉर्चर कराल का इथे येऊन म्हणजे तुमच्या पक्षात राहिले मी ना रंगा लावला असता तर चांगली असती आज मी बाहेर निघली पक्षाच्या म्हणून मी कॉम्प्रेत्या करून आले इलेक्शन कमिशन के तरफ से लगाई हुई जिम्मेदारी के जो कर्मचारी है ये इनकी आप भीती है अगर हम उम्मीदवार अगर बोलेंगे इस सारी चीजों को तो लोग सोचेंगे की ये पब्लिसिटी स्टंट है पण हे स्वतः डिपार्टमेंटच्या च्या लोकांकडून अशी जर फीडबॅक जर आम्हाला येत असेल तर हा खूप मोठा प्रश्न चिन्ह उपस्थित होत आहे की जनतेने इलेक्शन कमिशन वरती आणि कायद्यावरती कशा काईदा काईदा का निया। निया। करता करता प्रकारे विश्वास ठेवायचा हा जो कायदा आहे कायद्यासमोर सर्व समान आहे सर्व नागरिक आहे भारतातले आणि तरीही नगरसेवक आणि आमदार काम असेल आमदार असेल अशा प्रकारे जर करत असेल तर हा खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे माझी विनंती आहे प्रशासनाला आणि इलेक्शन कमिशनला की तुम्ही लोकांच्या विद्रोहाला तुम्ही उभं नका करू कायदा हातात घेण्याकरिता कारण की जर लोक एखादा विद्रोही केले तर मग ते गंभीरपणे बाब आमच्या समोर येऊ शकते म्हणून या प्रकारे सर्व हे प्रस्थापितांच्या माध्यमातून सुरू आहे तुम्ही पाहू शकता त्यांनी बाहेर काढलं मी आतमध्ये बसलो की मला बाहेर काढलं त्यांनी जागा आहे बसायची